आज भुरकवडी खटाव या ठिकाणी भव्य दिवस बिनजोडचं मैदान पार पडतंय आणि या मैदान मित्रांनो महाराष्ट्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोतकर हे आपल्याला दाखल होताना दिसले होते आणि त्यांनी शेरा आणि शिवा यांची गाडी हाणली आणि गुलास पात्र केलं शेरा आणि शिवाला. मित्रांनो, श्री गणेश लाईव्हला तुम्ही शर्यत नंबर 35 पाहू शकता. तुफानाचा स्पीड लागला या गाडीला आणि जी गाडी होती शर्यतीला सोबत त्या गाडीला गाडी काही कारणास्तव फॉल झाली मित्रांनो. तास बदले तास पलटी केलं, पण मित्रांनो तरीसुद्धा शेरा आणि शिवा यांना तुफान स्पीड लागले आणि त्यांनी स्पीडच्या जोरावरच हे शर्यत जिंकलेले आहे. आणि त्या गाडीवरती ड्रायव्हर होते आपले लाडके विठ्ठल नाना बोतकर यांनी देखील चांगल्या रीतीने गाडी हाणली. तर शेरा शिवा आणि विठ्ठल नाना यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा. आणि शेरा शिवाला आगामी काळासाठी पुढील वाटचालीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. शेरा आणि शिवा शर्यत नंबर 35 श्री गणेश लाईव्ह आणि या गाडीवरचे ड्रायव्हर होते विठ्ठल नाना बोतकर.